मी योगेंद्र पाटसुते, Yashodip Agro या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत कणेरी मठ, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी. या ठिकाणी कणेरी मठामध्ये सेंद्रिय शेती असेल, पर्यावरणाचं संरक्षण असेल, या गोष्टीवर विशेष भर दिला जातो. आणि त्याच पद्धतीनं आज या ठिकाणी संपूर्ण जगामध्ये जी भेडसावणारी समस्या आहे प्लॅस्टिकचा महापूर या ठिकाणी येतो आहे आणि ते डिस्पोजेबल होत नाही, त्याचं विघटन होत नाही आणि या समस्येने सर्व जग त्रस्त आहे. यावर पर्याय म्हणून या एका कंपनीने प्लॅस्टिक रिसायकल करणारं मशीन तयार केलेलं आहे. या मशीनचं एस्टॅब्लिशमेंट या ठिकाणी केलेली आहे. या मशीनची आपण आता थोडं माहिती घेणार आहोत.
ये जो मटेरियल बनता है आपका, वो वुड के लिए सब्स्टिट्यूट जैसा काम करता है।
यस, इसमें हम लोग अभी स्कूल बेंच बनाने के लिए, फर्नीचर बनाने के लिए और कुर्सी बनाने के लिए वो पैलेट बनाता है ना, इंडस्ट्रियल पैलेट वुड वाला, उसको सब्स्टिट्यूट करके वो पैलेट अनवुड पैलेट बना सकता है, कुर्सी बेंच सब कुछ बना सकता है। उसका वुड के कंपेयर करेगा तो ड्यूरेबिलिटी क्वालिटी डबल रहेगा, कॉस्ट कम रहेगा। आप फ्यूचर में आप ट्री कटिंग अवॉइड कर सकता है।
अभी जो समस्या चल रहा है प्लास्टिक की वजह से, वो इससे हल हो सकती है।
हाँ, 100% आपको समस्या क्लियर हो जाएगा।
प्लास्टिक के बारे में पूरा जो वर्ल्ड है वो उसके बारे में सोच रहा है, उसका क्या करने का।
हाँ हाँ, इसलिए हमारा मशीन इसके लिए सोल्यूशन होके आया। ऐसे डाल सकता है, ऐसे डाल के तो चालू हो जाएगा। विद इन 3 to 4 minute में आपको इधर ऐसे ऐसे मटेरियल मिलेगा। इसको यूज करके हम लोग दूसरा हमारा intelligent compound twin screw extruder में डाल के इसके साथ कुछ मटेरियल ऐड करके हम लोग wooden pallet like unwood plastic pallet, कुर्सी, बेंच, स्कूल बेंच ऐसे बना सकता है। ये मूवेबल है, कॉम्पैक्ट है, साउंडलेस है। इसके लिए सिंगल फेस पावर कनेक्शन चाहिए। आप किधर भी रख सकते हैं, apartment, school, college, hospital, mall, airport, किधर भी रख सकता है। ये मशीन का कैपेसिटी 10 kg per hour, ये कम्युनिटी लेवल है। Okay, thank you. Close कर।
देखो ऐसे आएगा.
तर हे या मशीनमध्ये प्लॅस्टिक टाकलेलं आहे आणि या प्लॅस्टिकमधून असं हे बारीक मटेरियल बनतं आणि या मटेरियलपासून याच्या सीट्स बनवल्या जातात. त्या सीट्सचा उपयोग आपण लाकडाला सबस्टिट्यूट, म्हणजे आपण लाकूड ज्या ज्या ठिकाणी वापरतो अशा ठिकाणी ह्या मटेरियलचा उपयोग करू शकतो. ह्या मटेरियलपासून लाकडी सीट्स बनवतात, लाकडी पद्धतीच्या सीट्स बनवतात. ज्याप्रमाणे आपण दरवाजे बनवतो, खुर्च्या, बेंचेस शाळेतले, हे सर्व जे मटेरियल बनतं ते बनवण्यासाठी ह्या आपण प्लॅस्टिकपासून बनवलेल्या सीट्स वापरू शकतो. नक्कीच हे प्रॉडक्ट पर्यावरणाला पूरक आहे. आज सगळीकडे जी प्लॅस्टिकची समस्या भेडसावत आहे या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी प्लॅस्टिकचं रिसायकल करून त्याचा आपल्या उपयोगी पदार्थ किंवा वस्तू बनवण्यासाठी हे मशीन एक वरदान आहे असं मी या निमित्तानं आपणास सांगेन.
आ रहा है देखो, अभी थोड़ा डाला है ना, धीरे धीरे आएगा.
धन्यवाद.